नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित भत्ता देणेबाबत शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या वेळी मतदान मतमोजणी कामासाठी नियुक्त केलेल्या द्यावयाच्या निवडणूक भत्त्याबाबत सुधारित शासन निर्णय दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकींच्या वेळी मतदान मतमोजणीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना देण्यात द्यावयाच्या निवडणूक भत्त्याबाबतचा दिनांक अठरा मार्च दोन हजार चौदा रोजीचा संदर्भाधीन शासन निर्णय अधिक्रमित करून भारत निवडणूक आयोगाच्या पत्र क्रमांक चारशे चौसष्ट oblique I N S T oblique E P S oblique दोन हजार तेवीस Remuneration and T A and D A दिनांक सहा सहा दोन हजार तेवीस व क्रमांक चारशे चौसष्ट I N S T E P S दोन हजार तेवीस री M Remuneration and T A D A दिनांक सतरा अकरा दोन हजार तेवीस अन्वये देण्यात आलेल्या सूचनांना अनुसरून महाराष्ट्र राज्यातील लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकांच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना पुढील प्रमाणे निवडणूक भत्ता मंजूर करण्याचा निर्णय दे घेण्यात येत आहे. धन्यवाद.